नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज सेवनमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कुलस्वामिनी महिला वेलफेअर असोसिएशन व महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने आज डोंबिवलीमध्ये महिलांना घर उपयोगी सामानाचं वाटप करण्यात आलं. महिला मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मी लक्ष्मीताई लच्छू पवार, सुरेखा शिंदे व मेघा डोईफोडे, प्रमुख पाहुणे म्हणून राजेशजी मोरे, शहर प्रमुख शिंदे गट, संजय पावसे, माजी सभापती परिवहन व अर्पणा पावसे हे उपस्थित होते.
हर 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 एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
लक्ष्मी पण आहे आणि ज्यांच्या नावात पवार पण आहे, अशा आपल्या लक्ष्मीताई पवार आणि त्यांचं संपूर्ण सदस्य. मगाचपासून संजयजी संजयनी सर्व सांगितलेलंच आहे. छोटा कार्यक्रम, छोटा कार्यक्रम, हा छोटा कार्यक्रम नाही, अतिभव्य कार्यक्रम आहे. कारण जेव्हा आपण एका महिलेसाठी काहीतरी काम करत असतो आणि ते काम कर खाली थांबतो नाही नाही झोपा घाले पाच देऊन झोपा पाच नाही
लाभार्थी आहेत रुपा किशोर पवार. नाही.
आल्यात का झोपात आले?
जया.
या या इकडे ना, फोटोसाठी घ्या सर्व. संगीता
पूर्ण नसेल.
सागर उचल काय या, तुम्ही या. हात लावा पूजा.
गीता मारुती पवार.
ओके.
जया रामू कुसाळकर. देवबाई दीपक कुशाळकर. रमेश बनपट्टे. पवार. सुनीता अशोक पवार. लीला अशोक पवार.
भरपूर झाले कामं, खूप झाली ना.
हिराबाई यल्लप्पा पवार.